युथ महाराष्ट्र महाराष्ट्राचा बातम्या मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा बऱ्याचशा गोष्टी ज्या माझ्याकडे काही चांगल्या झाल्या असतील त्या सुद्धा आपण लोकांपर्यंत आणि त्यामुळं मला काम करायला अतिशय आनंद वाटतो प्रोत्साहन मिळतो म्हटलं आता पंचाहत्तराव्या वर्षात पदार करतोय आपण त्याला अमृत महोत्सव म्हणतात जे सोन्यासारखा माणूस असतो आणि अमृतासारखं पिय नसत काय त्याच्यामध्ये आपल्याला अमृत महोत्सव म्हणून त्या दृष्टीने साजरा केला जातो नंतर आज अमृत महोत्सवात पदार्पण करत असताना मला अतिशय आनंद होत आहे की मला सर्व थरातल्या आपल्या सहकार्यांनी अतिशय चांगली साथ दिलेली आहे जीवनामध्ये जे काय मिळालंय सगळ्याच समाजातल्या सगळ्याच थरातल्या लोकांचं अतिशय चांगलं असं योगदान माझ्यासाठी लाभलेलं आहे त्यात पत्रकार मित्र जास्त भाग्यवान आहे पण आयुष्यात आता मी सत्तरी साठ साठी पूर्ण केली सत्तरी पूर्ण केली आणि पंचालोय मुलाखतीमध्ये म्हटलं की मी भाग्यवान आहे सात टक्के फक्त लोक असतात पंचातरी गाठलेली म्हणते पार करायला अजून आहे दिवस पण पंचाहत्तरी गाठलेले त्यापेक्षा एक चार पाच टक्केच लोक असतील त्याच्यामध्ये माझा समावेश देवाने केलाय देवाच्या दयेने देवाच्या कृ देवाच्या कृपेनं मी पंचातरी गाठलेली आहे आणि समाजाच्या जीवावर सर्व साथीदारांच्या जीवावर मी आज हा अमृत महोत्सव आपण सर्वांच्या पद्धतीने साजरा करत आहोत जीवनात अनेक चढ उतार आले बऱ्यापैकी यश मिळालं सुरुवातीच्या पासून सांगायचं झालं तर फार मोठा इतिहास द्यावे लहानपणापासून सुरुवात जर केली लहानपण अगदी नावाखाडी साधल्या एकदा एका लहानशा लहान नावाखाडच्या उत्तर नावाच्या लहानशा गावात झालं शेती भाती होती शेती भाती गेली खाडी फुटली म्हणून पण एक पूजनवाद साधन म्हणून मसुरा जाऊन रेती काढून ती रेती मुंबईला विकण्यापर्यंत माझे एवढी काम करत होत त्याच्यात गेलं तिथे कावडक मसुरा जाऊन मी काम केलं मला पोहता येतं की नाही तुम्हाला काही प्रश्न असेल मला पोहता येतं समुद्रामध्ये खाली जायचं म्हणजे चार पुरुष पाच पुरुष आता वीस फूट पंचवीस फूट आणि त्या तिथं जाऊन ती टोपली असते टोपलीला शिकाऱ्या वाजलेल्या असतात ती काठीला अशी मनव्याला मारलेली असते चारी बाजूला टाकलेले असतात मसव्याला आता आपल्याला ते पाहायला मिळत नाही पण मचऱ्याला नांगर मागे नांगर डोगी बाजूला दोन नांगर आणि मग तो मसावर केला तर एका जागेवर गुढी मारायची आणि गुढी मारून तळाला जायचं हे घेऊन जायचं काय टोपली घेऊन जायचं आणि ती खाली घेऊन गेल्यानंतर ते टोपली देतील तिथे दे भरायची खाली वरती यायचं आणि मग ते भचऱ्यातले दोन लोक असतात ती टोपली खेचतात आणि पुन्हा आपल्या मचऱ्या टाकतात असं एक एक एक, एक टोपली करून दोन बाजूला असतात त्या टोपल्या केलेलं तर ते मचवा भरायचा किती जिकीरचं काम असेल बघा आपण पाण्यात जायला घाबरतो आणि तेही कुठं एक तर समजा थाणाखाडीमध्ये आणि दुसरं गुचर आयलंड जे आहे रामदास बोट जिथे बुडालेले आहे ना तिथं सुद्धा मुंबईच्या जवळपास घरापुरी गेले पण त्याच्या त्या साईडला ही कामं केली त्याच्यानंतर पुन्हा मग हायस्कूलला गेलो गरिबी आपल्या पाचवीला फुजलेली होती बऱ्यापैकी होती की जेवण मिळत होत जेवणासाठी जास्त आटापेटा करावा लागत नव्हतो त्यांनी धंदा करत होतो पॅन्ट एकच असते मला दोन पण नसते आणि मग सुट्टीच्या दिवशी रविवारच्या वेळेला वडिलांचा लंगोटी जास्त नुमा तो तो नेसायचा आपण आणि पॅन्ट धुवायला कोपरच्या तळावर जायचं एक्कावन्न सालचा माझा जन्म आहे स्वातंत्र्य मिळालं प्रजासत्ताक भारत झाला सव्वीस जानेवारी एक्कावन त्याच्यानंतर दोन जून एक्कावन्नला माझा जन्म झाला म्हणजे त्यानंतर शिवन आहे मुद्दा आहे त्याच्यातून साधारणतः एक्कावन्न पासून ते तुछ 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 एक प्रवास करताना त्रेसिष्ठ साली नावाखाली तिथे राहणं शक्य झालं शिवाजीनगर आलो भगवान मध्ये शिवाजी शिवाजीनगर नवीन असं निघतात दोनशे चौसष्ट साली सातवी गावाला झालं आठवी ते अकरावी हिंदी पाटील कर अंगणांची संस्था दीपा पाटील साहेब ऋतिष पाटील जनादन भगत हिंदी पाटील यांच्या आशेवरती हायस्कूल आलं चार वर्षी काढली ब्रिटन जाता येणार नाही पण जर जीवनात जीवनाचा प्रवास आणि त्याच्यानंतर सातारा गाठलं सातारला काही दिवस लेबल पेपे काम केलं केलं राहिलो फार छान तुमच्या सारखेच सुर्मित्र माहिती मिळाली तिथं एका रूममध्ये आम्ही दहा दहा लोक राहत होतो त्या गोष्ट असायची झोपायचं आपलं त्याचं आम्ही शिक्षण घेतलं चार वर्ष पण सर्व जाती धर्म सर्व भेदभाव विसरून एका याच्यामध्ये ताट घ्यायचं जेव्हा ते वेळ झालं की वाजवत वाजवत जायचं जायचं मध्ये जायचं आणि मग तिथं मे खायचं तिथलं जेवण फार मजाशी होत म्हणजे बाजरीची भासरी भाकरी असायची आणि दाल नावाला म्हणायला ना दाल होते आपले गुढी मारली तरी दाल लागत पाहते स्वातीमध्ये तर अशा प्रकारचं ते जेवण होत कधीतरी एखादा वाटपी असतो ना तो आपल्याला सट्टे द्यायचा तेल आणि हे असतं ना तेल आणि मसाला ते दिलं की अगदी हा म्हणजे त्याला जास्त हे सफेद दिला असं म्हणायचे तर तशा होत ते असायचं रविवारी आम्हाला मात्र चपाती मिळायची मग फार आनंद व्हायचा ह्या पद्धतीचं शिक्षण तिथे घेतलं बी ए झालं बी एड झालो शिक्षक झालो विकास परत नंतर परत पाहिलं तीनशे बेचाळीस पगार होता महिन्याला पण त्याच्यानंतर मग वाशीला गेलो तर ते चारशे बेचाळीस झाला शंभर रुपये वाढला अशी मी बाब ज्यावेळी मी वाशीला गेलो चौऱ्याहत्तर मध्ये तर त्या चौऱ्यात्तर मध्ये वाशीला गेल्यावर तिथं खरं म्हणजे वाशी नगर नव्हतंच झालेलं त्या बिल्डिंग अशा एकावर एक हे ठेवून करायला चाललं होतं काही बिल्डिंग झाल्या होत्या त्याच्यामध्ये ई झिरो मध्ये मला शिल्प करणं मिळाला माझी सांगायला सुद्धा आम्हाला वाशी गावात द्यायला लागायचं आज वाशी नगर फार मोठं आहे इतकं मोठं वाशी नाही शेतकरी एक दोन तीन चार भरपूर राहिले एक असे इंडिया पण करतो ना तर ते शेक्टर एक राहायला लागलो आणि पिठाची चक्की वाशिला माझी सणाला वाशी लागली तुम्ही काय नव्हतं असेच एक चार सहा बिल्डिंग तयार झाल्या होत्या तिथं तुमच्या जसे आहेत तसं मला त्यावेळेला मस्त वाटायचं काय तुम्ही काय करायला वगैरे माझा स्पेशल सब्जेक्ट जो होता तो मराठी विषय होता मराठी छान बातम्या लिहिताना तसं मी बनवलं तेव्हा काहीतरी लिखाण करत होतो आणि त्यावेळेला सातारला असताना कॉलेजमध्ये मध्ये नावाचा आमचा अंकन घ्यायचा त्यामध्ये मी म्हणजे एक लेख लिहिला प्रवास वर्णन प्रतापगडच्या वाटेवर तिथून जाताना मी आपल्या त्याच्याकडनं कोल्हादपूर महाट पोलादपूरकडनं जायचो मस्त लांबून प्रतापगडून दिसायचा प्रतापगडच्या वाटेवर प्रवास वर्णन बघा मला एक होतो त्यावेळेला तुम्ही चांगलं तर त्या दृष्टीने तिथे एक तो प्रवास म्हणून लिहिलं कलेला गेलो नंतर वडिलांची थोडी मणीवर यायला लागली त्या काळात मणी आवर होते मला वडिलांच्याकडनं वीस पंचवीस रुपये यायचे हजार न्यायचे तुमचं यायचे काकडन दहा पंधरा रुपये यायचे माझ्याशी तर चार ठाणे असायचे चाराड्याची भुजी मिळायची दहा पैशाचा चहा मिळायचा गेलो माझ्या मुलाकडं आली त्यांनी आमच्या मित्राला पार्टी चहाची आणि त्याच हे लहानपणाचे जेवण पाहायला गेला तसं त्यावेळेला माझ्या पैसे आले की मी असा पूल नाहीत मी ललित लेख लिहिला तर ललित तेच राहतो भीड विकेची बहीण आपण भीड ठेवतो ना ती भीड ही विकेची बहीण अशा प्रकारे थोडस तुमच्या मला वेळ होत तर ते काय झालं शिक्षक होतो जमलं पण त्याच्यानंतर मात्र मला उद्योग त्याची संधी मिळाली नावा काढली चिखलाचा चिखलांना पानपांधा तयार सुरुवात झाली मग शेडकोला इकडे फार विरोध होता शेडकोच्या विरोधामुळे लोकांनी गावात येऊ द्यायचं नाही कारण दीपावळी साहेबांनी जमीन बचाव समिती काढली होती नंतर त्या जमीन बचाव समितीचं पुनर्वसन सिद्धी रूपांतर झालं पुनर्सन करायचे पुनर्सन मिळते पण तुम्ही त्याच्यामध्ये होतं जमीन बचा द्यायचीच नाही जमीन वाचवायची आपली असं येते तर त्या दृष्टीने मला सांगितलं तुमच्या गावात आले आम्हाला एक खाटीचा बंद सवय होती अनुभव होता त्याच्यामुळे मी गेलो दहा हजार रुपयाचं काम घेतलं दहा हजार रुपयाचं कॉस्टिंग आणि एक लस दिलं आणि एक होते ब्ल्यू स्टार जे कंपनी आहे ती त्यांना एक दहा बारा हजारचं काम असतं ज्याने पहिले तीन कॉन्ट्रॅक्टर उरण तालुक्यात त्या भागामध्ये सहा हजारचं काम घेतलं आई वडिलांचे दागिने घेतले त्यांले संदवेला पेढी तिथे घाण ठेवले पाच हजार रुपये मिळाले आणि उद्योगात पडले आई वडिलांचं झालं आता उद्योग टाकायचं की नाही जायचं की नाही सरकारी नोकरी कशी सोडायची आपल्या प्रत्येकाच्या मराठी माणसाच्या घरामध्ये हा प्रश्न येतोच सरकारी नोकरीसाठी उद्योग पुढे जातोच नाही झाला तर म्हणजे पण त्यावेळेला मला चांगला साथ मिळाली माझ्या आईच्या अंगामध्ये देवी यायच्या बाया म्हणतात त्याला बाया यायच्या देवी यायच्या आणि त्याप्रमाणे आईच्या अंगात बाया आल्या देवी आली आम्ही कौल लावला नोकरी सोडून नंतर जायचं काय करायचं असं मला कौल मिळाला आपल्या पाशाच देवी आपल्या मी नोकरी सोडली आणि उद्योगात केलं अशा प्रकारे एक उद्योगात जाताना सुद्धा धाबळी होतीच मग ते दहा हजारचं काम केलं मग काम केलं काम केलं अशी थोड थोडी प्रगती करत करत जाऊन आता मी कोट्य काम केलं उद्योगक म्हणून आता त्याला बरीच वर्ष झाली एकोणीसशे शहात्तर ला मी पहिलं काम घेतलं एकोणीसशे शहात्तर पासून ते म्हणजे दोन हजार एकवीस पर्यंत मी काम बघत होतो अठ्ठ्याण्णव खास जात पण एकवीस नंतर मी आपलं माझं वस्त्र मुलाच्या जवळ टाकून मोकळं झालो आणि त्या तुम्ही बघा आता मी सध्या उद्योगधंद्यामध्ये फक्त मार्गदर्शन करायचं काम करतो प्रत्यक्ष टेंडर भरणं कामावर जाणं हे मी काही करत नाही आहे आता दोन्ही मुलं आपली जी आहेत प्रशांत ठाकूर टाकून आणि मुलं तर ती तुला लक्ष घालतात प्रशांत ठाकूर मला दहा टक्के वेळ देत असेल नव्वद टक्के त्याचा वेळा राजकारण करत तरीच जे आहे त्याला जरा उद्योगात चाकायचं याच्याकडून अमूक ठाकूरला जरा पुढे जर उद्योग न्यायचं अमोक ठाकूर माझा मुलगा नातू बरेचसे मुलगा हिंदू साहेब आदेश करेल तर पूर्ण होईल लढण्याला जाऊन बी कॉम पदवी घेऊन आलाय त्यामुळे थोडं मुला त्याला कडे द्या जरा आपण लोक ते ते अशा पद्धतीनं उद्योगात रमलो अचानक संधी आली लोकांसाठी तुम्ही खासदार किलो करा तर खासदार किलो करायचं म्हणजे सरपंच नव्हतं ग्राम सदस्य नाही नगरपालिकेत नाही कुठं नाही आणि एकोणीसशे एकोणनव्वद साली विभाग पाटील साहेब आपले आमचे सर्व नेते एको ते एकोणनव्वदला खासदारकीला खासदारीला हारले निवडणूक हारले एकोणनव्वदला दुसरी निवडणूक एक्क्याण्णवला परत लागली पुन्हा आमचे विरोधी पक्षनेते असलेले दत्ता पाटील ते उभे राहिले ते हारले शहाण्णवला पाच वर्षांनी पुन्हा निवडणूक लागली पुन्हा दत्ता पाटील ते उभे हो राहिले पुन्हा ते हारले तीन वेळा शेतकरी कामगार पक्षाचा हा सलग तीन वेळा पराभवाची अटक झाली पराभव झाला पण पर नंतर दोन वर्षांनी परत निवडणूक लागली मग बघायला उपाय कोणा करत करतून राहायला तयार नव्हते खरं तर त्यावेळेला विवेक पाटील तिकडे आमदार होते दोन वेळा जाते म्हणाले पंचन झाले आमदार ते म्हणजे त्याच्यानंतर मोहन पाटील त्यावेळेला अठ्ठ्यानची निवडणूक होते तर वेळा ते मंत्री पण हे झाले होते आणि त्याच्यानंतर तुम्ही मी नंत्री होत्या पण कोणी हा लोक राहत नव्हतं मला मला बोललो झालं राम ठाकूर बोलतो शेर झालं होतं आणि त्याच्यानंतर तुम्ही जा दिलेलं म्हणे नाहीतरी जाऊन काय करतो झोपासून आता मला बोलायला नको माझ्या इथे हे झाले पण त्यावेळी एक त्यांच्याबद्दलच एक सधारण समाजामध्ये बाकीच्या लोकांना भेटत नव्हते घरी कुणी गेलं तर त्यांच्या माणूस माणसांचा साफ आहे नाही असा प्रकारचं म्हणजे असून सुद्धा नाही म्हणून ऐकायला म्हणतो मला वाटतं मी खात झालं बदल देते चित्र जे आहे ना दिवस रात्र सकाळी मी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा अकरापर्यंत होतात आपल्याला लोकांच्या कामावर धावतो पळतो पण अंतुले साहेबांचा पुढं राहिला त्यानंतर नव्हता ते एकोणनव्वद एक्क्याण्णव शहाण्णव तीन वेळा खात्यात झाले होते इंदिरा गांधी मंत्री म्हणाले ते महत्वाचे असे ते सर्व पक्षाचे इतकी सर्व आणि ज्या वेळा अठ्याण्णव निवडणुकीला मी उभं राहिलो त्यांच्या विरुद्ध त्यावेळेला ते, ते, ते हेल्थ मिनिस्टर होते दिल्लीमध्ये आरोग्य मंत्री आता अशा इतक्या मोठ्या माणसाच्या चला आता धंदा वर्ष केला राहायचं ते अठ्ठ्याण्णव त्यावेळा बावीस वर्षांचे म्हटलं आता जाऊया आपलं नाव तरी राहील पडलो तर पडलो लोकसे उमेदवार नाव तर राहील ना पण देवाची कृपा निवडून अशा प्रकारे आयुष्यामध्ये आपलं हेतू चांगला असला आपलं लक्ष सुंदर असलं चांगलं असलं आणि काम करताना आपण दुसऱ्या शिकलो ध्वास न देता चांगली कामं करत राहावी इतकं उपयोगी पडतं लोकांच्या इतकं उपयोगी पडावं असं हे असलं तर बघा तुम्ही शिक्षण होऊन आलं नव्हतं हायस्कूल ही झालं नसलो पण हायस्कूल झालं कॉलेज झालं नंतर शिक्षक लागलो परत नंतर उद्योजक झालो आणि ही संधी खालता की द्यावी देवाच्या कृपेनं मी अशा झायुष्य प्रत्येकाच्या आयुष्यात हे स्टेप येत असतात प्रत्येकाला आपल्याला झगडत बरेचसे आपले उदाहरण आहेत की गरिबीतून जाऊन रस्त्यावरच्या डायटवरून शिकून सुद्धा मोठफुडे आपले नेते झालेले आहेत राष्ट्रात म्हणजे अब्दुल कलाम सारखे हे पण झालेले आहेत अब्राम नाव देतो आपण असे बरेचसे नाव आपल्याला घेता आहेत आणि म्हणून आपण कोणी गरीब होतो मला काहीच जमत नाही रडत न बसताना आपण प्रयत्न करत जाणं हे जास्त महत्वाचं असतं आणि त्याच्याबरोबर जितकं जमेल तितकं आपलं करता करता इतरांना मदत करावी ही जर भूमिका घेतली तर आपण जेवणात यशस्वी होतो जेवण माझ्या वाटेला ते दिलं की खासदार झालो एकदा सोडून दुसऱ्यांदा तर माझ्या आणखीन पाळी आली आमचेच नेते दिपावटी साहेब <laughs laughs> त्यांच्या ते विरुद्ध कोणा मला जिवढी खासदारी लढावी लागली तिथे लोकांनी लहानशा खोराला म्हणजे मी लहान मुलगा त्यांच्यासमोर तर मला जिंकवलं आणि पाटील सुद्धा त्यांना झालं मग नंतर मात्र मी ठरवलं म्हटलं दिल्लीची हवा हवा आणि हवा नुसती खराब नव्हती पण तिथं आपलं फक्त इतकं मोठं सभागृह तिथे पाचशे त्रेचाळीस पंचेचाळीस खासदार लोकसभेतले देशातले हे चालायचे आणि त्याचा जो मोठा पक्ष असेल ते त्याला आपली मतं मांडायला जागा असते वेळ मिळतो त्याचे जास्त खासदार त्याचे जास्त वेळ सत्ताधारी पक्षाचे किंवा मुख्य मुख्य विरोधी पक्ष असतील त्याचे त्यांना जास्त वेळेत तसे का पक्ष पण अपक्षच म्हटले जात त्यामुळे विशेष याने ज्या ज्यावेळेस मिळाली त्यावेळेला रेगिरीचे असतील अश्वित पोरा विषय ते विषय मांडले बऱ्याच वेळा आम्हाला मग प्रश्न प्रश्नोत्तराच्या त्याचा आपली संधी मिळतो आपल्या शून्य प्रहारामध्ये संधी मिळत होते पण विशेष असं त्याच्यामध्ये जास्त संधी नव्हती पण त्यातून सुद्धा खासदार किंवा काम केल्यावर सुद्धा वाटायला लागलं की इथे आता काही वर्षी होत आहेत वादळ आलं मच्छीमारांच्या होड्या मोडाल्या हे झालं त्याच्यातून पण आपण आपलं बोलतोय म्हणतोय जेवायला व्हायला पाहिजे ते व्हायला पाहिजे पण ते तर एका खासदारचं चालत नाही दोन चार पण नाही चालत तेथे त्यांचे दहावीस खासदार आहेत ते त्यांना जरा थोडस चाललं हे असतं आणि आमचा पक्षाचं शेतकरी कामगार पक्ष एकूण तिक खरचा म्हटलं आता हे काय करण्यापेक्षा आपल्याला शाळा कॉलेजकडे लक्ष देऊया तर तोपर्यंत थोडीशी मी शाळा कॉलेज सुरू केले होते आता शिक्षण क्षेत्रामध्ये मला जमिनीत काम केले आपल्याला कल्पना आहे ते शिक्षण संस्थेत भरपूर काम केलं मला आनंद आहे की आपण काम केल्यानंतर हे मोठे मोठे लोक जे आहेत ते सुद्धा आपल्याला शाबासकी देतात सगळ्यांनीच मला दे बरं झालं लोकप्रियता नावाचं माझं एक पुस्तक आहे चढसेल नसेल अजून तुम्ही घेऊ शकता त्याच्यामध्ये अगदी गडकरी साहेब शरद पवार साहेब म्हणजे सर्वांच्या अंतुले साहेबांची सुद्धा फ्लॅग विलासरावांची चांगले म्हणजे अशा सर्व पक्षातल्या लोकांनी सुद्धा आपल्यावरती चांगले असे रिमार्क देत म्हणजे ती शाबासकीची थाप दिलेली आहे आपल्या वागण्याची बोलण्याची कामाचं त्यांनी कौतुक केलं आणि त्याच्यामुळं मला जीवनात खऱ्या अर्थानं भाग्यवान आहे यशस्वी झालो असं मला माझं मला वाटतं म्हणजे त्या मानानं बघायला गेलो यशस्वी झालो की नाही मला माहित नाही पण मला तरी वाटतं कॉन्फिडन्स आहे की जे काही आयुष्यात करायचं होतं काय करायचं होतं ज्यावेळे मी शाळा कॉलेज झालं कॉलेज शिकलो मी बी ए झालो बी एड झालो आणि मग मला काय वाटलं होतं आपला पनवेल तालुका आहे आता तालुक्यामध्ये तीन नेते कोण देवाडी साहेब दुसरे कोण दत्तू शेठ आणि आपल्या तिथे कोण बिघडलाबाजी करशील म्हटलं आपल्या तालुक्यात आपण या तिघा चौकांच्या बरोबर मिळाली पाहिजे तालुक्यातला तिसरा चौथा नंबर असावा ही आपली फार अपेक्षा आपली म्हणजे मोठी काही अपेक्षा नव्हतीच आपली पण खासदार म्हणजे अख्ख्या जिल्ह्यातला एक नंबर म्हणजे आपण सर्व जनते तो निवडून आलेला तो खासदार असतो ना प्रथम नागरिक त्याला म्हणता येऊन तसं ती संधी मिळाली आपल्याला एकदा सोडून दोनदा मिळाली आणि त्याच्यानंतर असंच काम करता करता प्रत्येकाची शाबाकीवर पडायला लागली आणि त्याच्यातून गांधी रोड मिळ गेला आणि त्याच्यामुळं लोकसभेतून निवृत्त झालं राजकारणातून निवडणूक शहर झालो पण बाकी कामामध्ये मात्र शिक्षण क्षेत्रामध्ये विशेष करून समाज शिक्षण सेवा शिक्षणामध्ये आपले हे काम हवी चालू ठेवलं आणि जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत ते चालू मी ठेवणार आहे तर त्याचाच मला आनंद मिळतो म्हणजे कामामध्ये असलो की मला थांब हरवली म्हणतो ना तसं कान खूप खरपली जाते काही अजिबात कसली आठवण येत नाही आणि त्याच्यामध्ये मग कधी वेळ गेला हेही समजत नाही मलाच नाही असं असतं पण कामामध्ये इंटरेस्ट घेतला तसा असतं त्याच्यामुळे आपण कामामध्ये इंटरेस्ट गेलो मला ते समाधान मिळते म्हणजे अशा प्रकारे आज सुद्धा पंचायत तरी मी गाठली आता पंचायत पुढे काही प्रवास आहे ते देवालाच नाही पुढे आहे ना कुठे थांबते गाडी अचानक थांबते खरं तर अचानक थांबलेलीच बरं वाटेल आणण्यापेक्षा ते अचानक पुढे गाडी थांबली तर उलट त्याला चांगला असत असंच खेळत जाणं काय वरती सुद्धा देवाला जातात असंच खेळत जाणार अशा प्रकारे कधी ना पण तोपर्यंत जमेल इतका आपण काम करत जायचं लोकांच्या समाजाचं आणि कशा प्रकारचं काम का आहे त्याचं जजमेंट तुम्हीच देऊ शकता तर इथे पत्रकार जे आहेत आमच्या जीवनामध्ये प्रत्येकाला वाटतं मी चांगलं काम करतो मी फार चांगला आहे असा पण शेवटी तो कसा आहे का आहे हे समाजाने ठरवायचं असतं आणि समाजामधला तुमचा पत्रकारांचा जो वर्ग आहे तो तो वर्ग खऱ्या अर्थानं अनेक वेळा विविध ठिकाणी विविध बाजून बघत असतो छगत असतो तर त्याच्यामुळं आयुष्यात मला वाटतंय अजूनही जितक जमीन तितकं काम करावं तुमच्या अजूनही आता मी आयुष्यात एक झालं माझं स्वतःच आयुष्य त्यानंतर आता म्हणजे घरगुती बघायला गेलात तर तेही समाधान मिळालं म्हणजे तर मुलं मोठी झाली उच्च पदावर गेली उजोगाकून रमली म्हणजे ते समाधान आहे आणखीन म्हणजे दोन्ही मुलांची मुलं प्रशांतची दोन मुलं परेशची दोन मुलं ही आता झालं दुसरी पण परेश एक दुबई झालं आता लंडनला जातोय एकंदरीत फॅमिली लाईफ सुद्धा आपल्याला चांगल्याने आलं सामाजिक कामामध्ये चांगली संधी मिळाली त्यात समाधान लाभेल अशा प्रकारचं काम केलं फॅमिली लाईफ मध्ये सुद्धा अशी चांगल्या अर्थीनं दोन्ही सोबाया आणि दोन्ही म्हणजे मुलं आणि त्यांचे आता दोन दोन शी चार नातवंड यांच्या मध्ये आता रमून जातो फक्त वेळ मिळत नाही घेऊन जाणं बाहेर फिरायला जाणं किंवा किटिंगला जाणं वगैरे वेळ मिळत नाही पण एकंदरीत सामाजिक आयुष्यात मोठ्या मोठ्या थोडा मोठ्यांचे आशीर्वादी काय त्याचे पाहिजे वाटत आणि रमी सुद्धा चांगल्या अर्थाचे समाधान अशी गोष्ट आहे जीवन यथार्थ झाल्यासारखं वाटत त्यात कमी जास्त असेल तर त्याच्यामध्ये चांगल्या घडणे तुमचा वाटा भरपूर मोठा आहे आणि जे काय अजून जे काय करता येईल ते मी करता येईल अशी मी ग्वाही देतो तुमच्या पत्रकारे समोर साक्षी अशी मी ग्वाही देतो आणि शेवटपर्यंत राहून समाजसेवा वेगवेगळ्या प्रकारे समाजसेवा नाही करता येत विविध क्षेत्रामध्ये करता येते तर ती समाज समाजसेवा राजकारण सुद्धा समस्याच करायची असते आता बरेच लोक राजकारण गेलं की अंगावर चितव घेतात राजकारण जास्त करतात समाजसेवाट निवडून जसं महत्वाचं मला तसं काही वाटलं नाही आणि म्हणून सर्व पक्षातून आमच्या सगळ्याच लोकांचं म्हणणं होतं तुम्ही निवडून उभं राहिलं पाहिजे राहिलं पाहिजे म्हटलं नाही आता आपल्याला ते थांबलं पाहिजे थांबलं आज पंच्याहत्तर वर्षात अमृत महोत्सवी वर्षात पटात केलंय तुमच्या सर्व त्याच्या दिशामुळं माझं जीवन चांगलं चाललंय आणि असंच तुमचं प्रेम हे पुढेही राहू द्या अशी तुम्हाला विनंती करतो आणि माझं प्रास्ताविक म्हणा किंवा मनोग्रिक म्हणा ते संपवतो महाराष्ट्र महाराष्ट्राचा आवाज